विद्यार्थी मित्रो, टार्गेट दोन हजार पंचवीस या व्याख्यानमालेअंतर्गत आज आपण दोन मुद्द्यावर चर्चा करणार आहोत आणि ते समजून घेणार आहोत. तर यश मिळवण्यासाठी सातत्याने अभ्यास करण्याची सवय आणि मूड सांभाळणे सांभाळण्याची आवश्यकता, मूड सांभाळण्याची सवय असणं अतिशय कसं गरजेचं आहे मी सांगणार आहे. त्यामध्ये माझा अनुभव पण तुम्हाला मी सांगेल, त्याचा उपयोग तुम्हाला नक्की होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. हा व्हिडिओ जसा विद्यार्थ्यांनी ऐकणं गरजेचं आहे तसं पालकांनी ऐकणं अतिशय गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्र, तुम्हाला मी आज सांगणार आहे की तुम्ही अभ्यास करत असता, अभ्यास करत नाही असं म्हणत नाही, पण सातत्यानं अभ्यास करणं आणि मूड सांभाळून अभ्यास करणं ही गोष्ट अतिशय गरजेची बाब आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना यश न मिळण्याचे जे काही कारणं आहेत त्या कारणापैकी त्यांचा सातत्यानं मूड खराब होतो हे एक कारण आहे. आणि मग ते मूड खराब झाला की अभ्यासामध्ये त्यांचा खंड पडत असतो आणि अभ्यासाचा खंड पडणं हे एक अपयशाचं कारण असू शकते. त्यामुळे मी तुम्हाला आज सांगणार आहे की मूड सांभाळणं कसं गरजेचं आहे आणि तो मूड कसा सांभाळता येऊ शकतो, त्यासाठी काय विचार केला पाहिजे. बरेचदा बरेच विद्यार्थी एखाद्या यशस्वी विद्यार्थ्याची मुलाखत ऐकतात किंवा यशस्वी विद्यार्थ्यावरचा एखादा लेख ऐक पाहतात, वाचतात आणि मग त्याच्यामध्ये त्यांना अभ्यास कसा केला, त्याचे दैनंदिन जीवन कसं होतं, दैनंदिन म्हणजे त्याचं रुटी रुटीन लाईफ कसं होतं वगैरे अशा छोट्या गोष्टी पाहतात. समग्र जीवन सांभाळ समजून घेणं, त्यानं त्याचा मूड कसं सांभाळत होता हे पण सांभाळ समजून घेणं अतिशय गरजेचं असते. त्याचबरोबर तो विद्यार्थी कुटुंबात घडणाऱ्या किंवा कुटुंबाच्या बाहेर घडणाऱ्या घटना आणि प्रसंगाकडे कसं पाहत होता आणि कसा प्रतिसाद देत होता ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. छोट्या छोट्या घटनामुळे, छोट्या छोट्या बाबीमुळे अनेकांचा मूड खराब होतो आणि त्या मूड जाग्यावर यायलाच वेळ लागतो आणि त्यामुळे यश दूर जात असते. त्यामुळे मित्रांनो, सातत्यानं अभ्यास करण्यासाठी आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्याला हा अभ्यास करणं हा श्वास घेणे इतकं आवश्यक वाटला पाहिजे. श्वास घेणं किती गरजेचं वाटतं. श्वास आपलं जर कोणी नाक दाबलं तर श्वास घेणं जितकं आवश्यक वाटते, आतून वाटते की मला आता श्वास घेतल्याशिवाय जगणं शक्य नाही, तसाच अभ्यास हा मला जगण्यासाठी आवश्यक आहे असं वाटणं हे तुमच्या मेरिटचं रहस्य असणार आहे. ती तुमची अभ्यास ही तुमची गरज असली पाहिजे. अभ्यास ही लादलेली गोष्ट असेल तर यश मिळणार नाही मित्रांनो. यश ही तुमची जशी गरज आहे तसं अभ्यास ही गरज आहे. यश यशच गरजेचं वाटते अनेकांना, अभ्यास गरजेचा तितका वाटत नाही. यशावर जितकं प्रेम असते त्यापेक्षा अधिक प्रेम यशासाठी आवश्यक असणाऱ्या अभ्यासावर असलं पाहिजे. यशासाठी आवश्यक असणाऱ्या साधनेवर असणं अतिशय गरजेचं आहे. हे अतिशय नीट समजून घ्या. तर मूड सांभाळण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींना मूड अनेकांचा जातो. एखादी गोष्ट मिळाली नाही की मूड जातो. स्वयंपाक खराब झाला की मूड जातो. स्वयंपाक वेळेवर झाला नाही की मूड जातो. वेळेवर आज पैसे मागितले, आजच पैसे दिले नाही की मूड जातो. कोणी मनासारखं बोललं नाही की मूड जातो. म्हणजे मूड जाण्याचे शेकडो कारणं हे यशाचा चक्काचूर करणारे ठरतात. आता तुम्हाला हे स्वतःला सांगितलं पाहिजे की माझा मूड लोकांवर अवलंबून नाही, इतरांवर अवलंबून नाही, तो माझ्यावर अवलंबून आहे. माझा मूड माझ्या हातात आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये माझा मूड मी खराब होऊ देणार नाही. ही खुणगाट तुम्ही मनाशी बाळ बाळगली पाहिजे. यावर दृढ निश्चय केला पाहिजे. क वेळेवर गाडी आली नाही किंवा दोन एखादा किलोमीटर चालावं लागलं लागणार असेल किंवा घरापासून ऑटो स्टँडपर्यंत जिथून ऑटो मिळतात तिथपर्यंत जायचं असलं तरी अनेकदा मूड खराब होतो. आणि त्या मूड खराब होण्यामध्येच ट्युशनला जातात पोरं बरेचदा किंवा कॉलेजला जातात आणि मग त्या मूड खराब असल्यानंतर जे काही अभ्यास केला जातो तो लक्षात राहत नाही आणि तो समजत नाही, कारण त्याच्यावर लक्षच केंद्रित नाही. तुमचा मूडच झालेला, मूड खराब झालेला असताना अभ्यासात मन लागू शकत नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्ही इतरांचे जीवन सम समजून घेत झाला. अनेक माणसं अतिशय प्रतिकूल परिस्थितीत यश संपादन केलेले आहे. त्यांनी जर मूड खराब झाला म्हणून बसले असते तर त्यांचा यश यश त्यांचं गारीत गेलं असतं.
छोट्या छोट्या गोष्टीनं जर त्यांचा मूड खराब झाला असता तर प्रतिकूल परिस्थितीवर मात करता येते आणि ज्यांना या प्रतिकूल परिस्थितीत आपला मूड सांभाळता येतो ती माणसं यशस्वी ठरतात. सातत्याने अभ्यासाचं एक उदाहरण मी माझ्या अनुभवाचं सांगतो तुम्हाला मित्रांनो, की मी रात्री अकरा बारापर्यंत अभ्यास करायचो. सुरुवातीच्या काळात अकरा वाजेपर्यंत आणि त्यानंतर वाढवत वाढवत मी ते बारा वाजेपर्यंत नेला. आणि मग त्यानंतर मी चार वाजता अभ्यासाला उठायचो आणि चार वाजता हे रुटीन ठरलेलं होतं. आता कमी झोप व्हायची, पण मी थोडासा ध्यान करायचो, थोडं शवासन करायचो, म्हणजे अभ्यासात थोडासा पुन्हा ऊर्जा येण्यासाठी आणि आपल्याला जी थोडी कमी झोप झालेली असते ती पूर्ण करून टाकण्यासाठी मी थोडासा वेळ ध्यान आणि सेवासन हे गोष्टी करायचो. तर मी तुम्हाला सांगत होतो की मग चार वाजता उठल्यानंतर कधी जर लाईट गेलेली असेल मग त्यावेळेस मी पुन्हा झोपी जायचो नाही. लाईट गेली आता काय करावं म्हणून झोपी जायचं नाही. मग त्यावेळी मी गच्चीवर जाणे किंवा रस्त्यावर फिर फिरायचो थोडा वेळ, म्हणजे लाईट नाही येईपर्यंत किंवा मग दिवस उगवेपर्यंत. कारण मला हे त्यामागचं कदाचित तुमच्या दृष्टिकोनात ते चुकीचं पण असू शकेल, पण मी माझा फक्त अनुभव सांगायला, तो चूक आहे का बरोबर आहे ठरवण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. मग काय व्हायचं काय, तर माझा काय विचार होता त्यामागचा मी तुम्हाला सांगतो. समजा आज झोप झोपी गेलो आपण तर आपली अभ्यासातलं म्हणजे ही जी सवय लागलेली आहे चारला उठून अभ्यास करण्याची ती मोडू ते मोडू शकेल. मग मला उद्याही झोपा वाटेल असं वाटायचं. आणि म्हणून मी तसा विचार जरी मनात आला तर माझ्या आईवडिलाचे कष्ट मी आठवायचो. पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असतानाही चौवेचाळीस, पंचेचाळीस, बेचाळीस म्हणजे इथपर्यंतही तापमान ग्रामीण भागामध्ये, माळरानातलं गाव आमचं असते. अशा काळामध्ये म्हणजे प्रतिकूल सांगायचा हेतू आहे की त्या परिस्थितीत तिचे कष्ट करायचे माझं कुटुंब, माझे आईवडील.
भाऊ, तर मला हे सांगण्यामागचा हेतू असा आहे की ते मला कष्ट आठवायचे, त्या घामानं दे घामात भिजलेले पैसे मला आठवायचे, ते माझ्यावर खर्च होत आहेत, मला झोपून चालणार नाही. मग तीच पहाटे उठून अभ्यासाची जी सवय माझी होती, त्यात मला अभ्यासात पहाटे उठून अभ्यास करताना मला तो अधिक लक्षात राहायचा, अधिक चांगला अभ्यास व्हायचा, म्हणून मला ती सवय मोडायची नव्हती. म्हणून चांगल्या सवयी मोडणार नाही याची काळजी घेणं अतिशय गरजेची गोष्ट असते आणि ती यशासाठी आवश्यक असते. मित्र, मोड जाणारे अनेक प्रसंग आयुष्यात प्रत्येकाच्याच येतात. आता मी बजाजनगर येथे शिकायला असताना होतो. माझ्या यू जी आणि पी जीचा मी अनुभव तुम्हाला सांगतोय. तिथं अभ्यासाला मी राहत असे. तिथून मी पीपल्स कॉलेजला कॉलेज करत होतो. बजाजनगर ते पीपल्स कॉलेज पायी ये येणं जाणं, बजाजनगर काबरानगरच्या बाजूला आहे, पायी चालणं, त्यानंतर पीपल्स कॉलेजहून जाणं येणं व्हायचं आणि त्यानंतर इंग्रजी एका विषयाचं विसावा नगर येथे के टी सिद्दीकी सरांकडे इंग्रजीचं ट्युशन असायचं. त्या ट्युशनसाठी पुन्हा बजाजनगर ते विसावा नगर पायी आणि विसावा नगर ते पुन्हा बजाजनगर पायी असा प्रवास केलेला आहे. तर हे सांगण्यामागचा हेतू असा आहे, तेव्हा सायकल पण घेऊन देणं आईवडिलांना शक्य नव्हतं. मग मी कधी तसा आग्रही केला नाही. नाहीतर काही जण ऑटोला पैसे देणं शक्य नसायचं.
कारण घराकडून दिलेल्या पैशातनं किराया देणं, हातानं स्वयंपाक करून खाण्यासाठी लागणारं साहित्य आणणं, ह्या सगळ्या गोष्टी असायच्या. तर मग पायी चालण्याचा तो प्रवास असायचा. आणि पायी चालत असताना काही मुद्दे अभ्यासाचे मी रस्त्यानं पाठ करायचो, वाच पाठ करायचो, लक्षात ठेवायचो. म्हणजे वेळ वाया न घालणे हा एक मा त्यामागचा हेतू होता. आता तुम्हाला सांगतो की बऱ्याच विद्यार्थ्यांचा हे मला खूप वाईट वाटते की छोट्या छोट्या गोष्टीचा मूड त्यांचा जातो. आणि मूड जाणं म्हणजे यश जाणं असते. मूड जाणं म्हणजे यश जाणं जाणं असते. आता हे पायी चालताना काय खरं तर एवढ इतकं पायी चालणं आणि ते मूड कायम ठेवणं खूप थोडासा बऱ्याचदा घरापासून ऑटो रिक्षा जिथं मिळते तिथपर्यंत जायचा अनेकांचा मूड खराब होतो. मी अशा विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छितो की इतका वेळ पायी चाललेला आहे. त्याचबरोबर हातानं स्वयंपाक करून खाणे. बऱ्याच जणाला तर वेळेवर स्वयंपाक दिला नाही की मूड जातो, खूप मोठा मोठापणा, अग्रेसिव्हपणा केला जातो. आम्हाला काही सकस आणि चौकस संतुलित आहार घेणे शक्य नव्हतं. खिचडी करून खाणे हा एकमेव प्रोग्राम जास्तीत जास्त असायचा. मग कधी कधी पोळी भाजी हातानं करून खायचं. स्वयंपाकासाठी लागणारे भाजीपाला आणणे, रॉकेल आणण्याचा एक प्रकार असायचा, मी तुम्हाला सांगतो. आणि रॉकेल आणायला मी जायचो, त्या वर्कशॉपच्या परिसरामध्ये रॉकेल मिळायचं, कारण स्टोअर स्वयंपाक करायचो. आणि मग ते रॉकेलच्या लाईनीमध्ये उभा राहिलं की मध्येच रॉकेलचा तो ग गाड्यावरचं रॉकेल संपून जायचं का बऱ्याचदा. तेव्हाही मूड कायम ठेवावा लागायचा. तेव्हा चिडून संतापून काही उपयोग नाही, कारण मी चिडलो, संतापलो, रागावलो, मूड खराब केला तर मग अभ्यास येऊन रूमवर अभ्यास करता येणार नाही ना. तेव्हाही मूड सांभाळावं लागायचं. मग घरी आल्यानंतर थोडे मुरमुरे विकत आणणे किंवा पोहे विकत आणून आणणे. ते भूक लागलेली असायची खूप, म्हणजे ते मु मुरमुरे बऱ्याचदा तसेच खाऊन टाकायचे. मुरमुरे चिवडा करेपर्यंत वेळ नको वाटायचं जायला. किंवा पोहे आणले तर ते पोहे भिजवायचे आणि त्याच्यावर मीठ टाकायचं आणि मग ते पोहे खायचे. मग पोहे कधी करावं वाटलं तर करायचं, नाही तर तसेच खायचे. मग अभ्यास.
कधी कधी खिचडी करत असताना त्या अर्ध्या वाटत स्टोव मधलं बंद पडायचा काही कारणानं, मग ती अर्धी कच्ची राहायची, बाजूला विनंती करून शिजून घ्यायचं. खरं तर ते मूड जाण्याचे प्रसंग होतेच हे सगळे. तरी मूड सांभाळणं अतिशय गरजेचं असते. मी हे तुम्हाला हे सगळं सांगण्यामागचा हेतू एवढाच आहे की बऱ्याचदा पैसे कधी वेळ झाला तर सांग पैसे माग मागणं चालायचं. कधी दुकानावर उधारी असायची, घ घरमालकाचे पैसे किराया द्यायचे, त्यांनी जरी मागितलं काही म्हटलं तरी मूड सांभाळणं गरजेचं होतं. मग ते मूड सांभाळायचं अजून. मित्रांनो, मला हे सगळं सांगण्यामागचा हेतू तुम्हाला हे सगळं प्रत्येक गोष्ट काही मनासारखी घडत नव्हती. तर मनासारखी घडत नसतानाच देखील आपला मूड सांभाळणं अतिशय गरजेचं असतं. तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला एक स्वतःला सांगितलं पाहिजे, स्वतःला एक सूचना दिला पाहिजे की मी कुठल्याही परिस्थितीत माझा मूड खराब होऊ देणार नाही आणि माझा मूड खराब होऊ न देता मी अभ्यास करणार आहे. तरच. आणि आईवडिलांविषयीची कृतज्ञता, आईवडिलांविषयीची श्रद्धा ही आपल्याला खूप मोठी प्रेरणा देते अभ्यासाला मध्ये. ही खूप आवश्यक असते गोष्ट मित्रांनो. तर सातत्यानं अभ्यास करण्यासाठी तुमचं मूड सांभाळणे अतिशय गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्ही मूड सांभाळा, सातत्यानं अभ्यास करा. आणि मग अभ्यास करण्याच्या मेथड्स काय होत्या, अभ्यास क कोणत्या मेथडनं केला पाहिजे, या संदर्भात मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलेल. तर मित्र, आणखीन काही माझे काही अनुभवही तुम्हाला मी शेअर करेल पुढच्या काळामध्ये. तर हे सगळी मे मग हे सगळं यश मिळवण्यासाठी मित्र, पीपल्स कॉलेजमधनं मी एम ए मेरिटमध्ये, विद्यापीठात मेरिटमध्ये पास झालो. नेट एक्झाम मी पहिल्या प्रयत्नात पास झालो. जी ए नेट एक्झाम भारतातल्या टॉप टेन परीक्षेमधली एक परीक्षा आहे ती. एक दीड टक्के निकाल लागतो त्या परीक्षेचा अनेकदा. त्यासाठी पण बी प्लस मार्क घ्यावे लागतात एम एला, तर त्या परीक्षेत बसता येते बी प्लसचे मार्क. तर मेरिटमध्ये पहिल्या प्रयत्न मेरिटमध्ये एम एला मेरिटमध्ये हे स आणि मग नेट एक्झाम पास. हे यासाठी सांगतोय की हे सांगण्याला अनुभवाचं अधिष्ठान आहे आणि अनुभव हे इतरांना प्रेरणा देतात म्हणून हे सांगितलेलं आहे. तर मित्र, यातून काही तुम्हाला जर शिकता आलं तर शिका. तुमच्या अडचणी वेगळ्या असू शकतात, माझ्या अडचणी वेगळ्या होत्या.
तर तुमच्या ज्या काही कोणत्याही अडचणी प्रत्येकाच्या जीवनात वेगवेगळ्या येतात. कुठलीही अडचण असू दे, माझ्यासाठी अडचण महत्त्वाची नाही, माझ्यासाठी यश महत्त्वाचं आहे. माझ्या मनासारखं काही घडणार नाही तरीही माझा मूड मला सांभाळायचा आहे, हा ठाम निर्धार तुम्हाला करायचा आहे. कारण तुम्ही हे बघा, घटना, प्रसंग आणि व्यक्ती कशा वागतील, घटना आणि प्रसंग कशा घडतील हे तुमच्या हातात नसते, परंतु त्याकडे त्याला प्रतिसाद कसा द्यायचा हे तुमच्या हातात आहे. हे तुम्ही आणि ते दृढ निश्चय, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याचे फळ, तर ते दृढ निश्चय करून तुम्हाला हा मूड सांभाळावा लागेल. आणि जरी थोडक्यात एखाद्या वेळेस जाऊ मूड जाऊही शकतो, पण त्याला तातडीनं परत आणा. कारण तुम्ही हे पक्क समजा, मूड जाणं म्हणजे यशाचा मृत्यू होऊ शकतो. मूड जर सातत्यानं जात असेल तुमचा तर ते होऊ द्यायचं नाही. हे खुणबाट खुणगाट मनाशी बाळगा. आणि या आणि अशा काही प्रश्नाविषयीच्या मी पुढच्या भागामध्ये तुमच्याशी बोलणार आहे. टार्गेट दोन हजार पंचवीस म्हणजे तुम्हाला यशस्वी करण्यासाठी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये मी तुमच्यासोबत राहणार आहे आणि वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासोबत बोलणार आहे. म्हणून या YouTube channel Hanumant Bhopale YouTube चॅनलच्या सोबत तुम्ही राहा आणि तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही अडचणी असतील, त्यावर कसं मात करावं या संदर्भामध्ये तुम्हाला ही मी सातत्यानं गायडन्स करेल. मनात सलणारे काही प्रश्न असतात, त्या सना मनात सलणाऱ्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. तुमच्याही मनात काही चालणारे प्रश्न असतील तर त्या प्रश्नाची उत्तरं मी द्यायला सिद्ध आहे, तयार आहे. तुम्ही Hanumant Bhopale YouTube channel जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ते करा, कारण मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तर ते तुमच्याकडे येईल, त्यासाठी तुम्हाला ते उपलब्ध होईल. धन्यवाद.